TET परीक्षेची तयारी करत असणाऱ्या आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचे या ठिकाणी मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. शिक्षक बंधू आणि भगिनींनो, शिक्षक पात्रता परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी होऊ घातलेली आहे आणि ह्या परीक्षेनिमित्त पेपर दुसरा इयत्ता 6वी ते 8वीच्या वर्गांसाठी अध्यापन करणाऱ्या आमच्या शिक्षक बंधू भगिनींसाठी आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलो आहेत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे काही स्मॉल व्हिडिओ आणि गणित आणि विज्ञान या विषयाचे लाईव्ह लेक्चर. तर गणित या विषयाच्या लाईव्ह लेक्चरमधील आज आपला हा चौथा भाग सरळ व्याज. सरळ व्याज म्हणजे नेमकं काय असतं, सरळ व्याजावरचे उदाहरणं नेमके सोडवायचे कसे, काही उदाहरणांसाठी शॉर्टकट पद्धती कोणत्या आहेत, यावर आज आपण या भागात चर्चा करणार आहोत. सरळ व्याजाचं सूत्र काय, इथून आपण जर आपल्या लेक्चरला सुरुवात केली तर बघा, सरळ व्याज म्हणजे नेमकं काय असतं, सरळ व्याजाचं सूत्र काय असतं. तर सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दलचा म म गुणिले द गुणिले क भागिले 100. म्हणजे याचा अर्थ असा, मुद्दल गुणिले व्याजाचा दर गुणिले मुदत भागिले 100. हे सरळ व्याज काढायचं सूत्र. त्यानंतर सरळ व्याजाच्या पद्धतीने येणारी रास काढण्याचं सूत्र, रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज दोघांची एकत्रितपणे बेरीज म्हणजेच त्या ठिकाणी तयार होणारी रास. रास म्हणजे काय, मुदत संपल्यानंतर परत करावयाची एकूण रक्कम, व्याजाने घेतलेली रक्कम अधिक व्याज दोघांची एकत्रित बेरीज म्हणजेच रास. त्यानंतर जर समजा तुम्हाला ह्या सूत्रावरून व्याजाचा दर काढायचा असेल तर त्या ठिकाणी सूत्र काय तयार होईल बघा, द बरोबर म्हणजे व्याजाचा दर बरोबर सरळ व्याज गुणिले 100 भागिले म गुणिले क, बरोबर. या सूत्राच्या मदतीने तुम्हाला क शोधायचा असेल म्हणजे मुदत शोधायची असेल तर सरळ व्याज गुणिले 100 भागिले म गुणिले द. मुद्दल पण शोधू शकतो आपण, म बरोबर सरळ व्याज गुणिले 100 भागिले द गुणिले क. हे एकच सूत्र आपण वेगवेगळ्या पद्धतीने भिन्न पद्धतीने त्या ठिकाणी आपण वापरून आपल्या वेगवेगळ्या किमती त्या ठिकाणी शोधून काढू शकतो. मग बघा, अशा पद्धतीने वेगवेगळे सूत्र वेगवेगळ्या पद्धतीने कसं वापरायचं असतात त्याचा सराव करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला काही उदाहरणं सोडवावे लागतील आणि उदाहरणांच्या मदतीने आपण त्या ठिकाणी काय करू शकतो, समजून घेऊ शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. आता दाम दुप्पट हा एक भाग आहे आपल्या उदाहरणांमधला. दाम दुप्पट म्हणजे नेमकं काय असतं? दाम दुप्पट म्हणजे याचा अर्थ असा, मुद्दल आणि मिळणारं व्याज हे दोघं सारखे असतात. म्हणजे मुद्दला एवढं व्याज ज्या पद्धतीत मिळतं, मुद्दला एवढं व्याज, मुद्दला एवढे व्याज जर आपल्याला मिळालं तर त्या ठिकाणी काय होत असतं, दाम दुप्पट होत असतं. म्हणजे याचा अर्थ असा, आपली मुद्दल जी आहे त्याच्या दुप्पट आपल्याला रक्कम मिळत असते, त्याला म्हणतो आपण दाम दुप्पट. आता दाम दुप्पटचं जर उदाहरण आपल्याला आलं तर नेमकं काय करावं लागतं? दाम दुप्पटचं उदाहरण आलं तर मुद्दलला त्या ठिकाणी व्याजाच्या दराने भागितलं तर मुदत मिळते. बघा, दाम दुप्पटचं उदाहरण आलं तर लक्षात ठेवा, हा जो 100 आहे या 100ला जर समजा आपण मुद्दलने भागितलं तर व्याजाचा दर मिळतो. या 100ला जर व्याजाच्या दराने भागितलं तर आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं मुदत. लक्षात घ्या, मुद्दलने मुदत समजा कने भागितलं तर द मिळतो, द ने भागितलं तर क मिळतो 100ला. दाम दुप्पटच्या उदाहरणात, कशाच्या उदाहरणात? दाम दुप्पटच्या उदाहरणात जर समजा 100 मुद्दल असेल तर त्याला मुदतीने भागितलं तर व्याजाचा दर मिळतो, 100ला व्याजाच्या दराने भागितलं तर मुदत मिळते. या काही शॉर्टकट पद्धती आहेत, जेव्हा उदाहरण आपल्या समोर येणार त्यावेळेस आपण ते समजून घेऊया. मग चला जाऊया सरळ व्याजाच्या स्वाध्यायाकडे. स्वाध्यायामधलं पहिलं उदाहरण बघा आपल्या समोर आहे. या ठिकाणी काय सांगितलं नीट बघा, उदाहरण दिसतंय का? अजून थोडं मोठं करतो बघा. 500 रुपये दराचे रुपयाचे दसा दशे 8 दराने 4 वर्षाचं व्याज किती होईल? आता उदाहरण कसं करायचं लक्षात घ्या, सरळ इथल्या इथं तोंडी कसं करायचं बघा. आपलं सूत्र काय होतं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. हा जो 100 आहे हा मुदतला भागतो, म्हणजे बघा या 100वरचे 2 शून्य आणि याच्यावरचे 2 शून्य कॅन्सल होतात, म्हणजे हा झाला 5. 5 गुणिले 8 गुणिले 4, तिन्ही संख्यांचा गुणाकार केला की आपल्याला उत्तर मिळतं. बघा, ज्या उदाहरणात आपल्याला सरळ व्याज काढायचं असेल त्या उदाहरणात काय करायचं लक्षात ठेवा. उदाहरण आपलं असं असतं, पहिल्यांदा मी तुम्हाला मांडून दाखवतो. स बरोबर म्हणजे सरळ व्याज बरोबर 500 गुणिले व्याजाचा दर 8 गुणिले मुदत 4 भागिले 100. बघा हे 2 शून्य कॅन्सल होतात, म्हणून 5 गुणिले 8 गुणिले 4 तिघांचा गुणाकार केला की आपल्याला त्या ठिकाणी सरळ व्याज मिळणार. 5 8 40, 40 वरच्या 0 आणि 4 चौक 16, 160 रुपये सरळ व्याज आपल्याला त्या ठिकाणी मिळणार. आपण तोंडी काढू शकतो बघा, 8 पंचे 40 आणि 4 चौक 16, 160 रुपये सरळ व्याज मिळालं. एका रकमेची 5 वर्षात दाम दुप्पट होते. बघा चालूच मी तुम्हाला सांगितलं दाम दुप्पटचं उदाहरण आलं. एका रकमेची 5 वर्षात दाम दुप्पट होते तर व्याजाचा दर किती? साधारण सोपं आहे बघा. काय करायचं लक्षात ठेवा, दाम दुप्पट विचारलंय तर दाम दुप्पटसाठी काय करायचं? दाम दुप्पट म्हणजेच मुद्दला एवढं व्याज मिळतं आपल्याला, तर 100ला मुदतीने भागितलं, 100ला मुदतीने भागितलं व्याजाचा दर मिळतो, 100ला व्याजाच्या दराने भागितलं तर मुदत मिळते. मग बघा इथं काय दिलं आपल्याला, 5 वर्ष म्हणजे मुदत दिली आणि व्याजाचा दर विचारला, म्हणजे 100ला 5ने भागायचं आहे. 100ला सरळ सरळ काय करायचं आहे, 100ला 5ने भागायचे, 5 दुने 10, 0 0, म्हणजे याचा अर्थ असा की व्याजाचा दर जो असेल तो किती असेल, 20% असेल. 10 10 20, ऑप्शन नंबर 3. इतकं साधन सोपं आहे बघा, सहज आपण उदाहरण सोडवू शकतो. एका रकमेची 5 वर्षात दाम दुप्पट होते तर त्या व्याजाचा दर दसा दसे किती? तर काय करायचं, 100 घ्यायचं. दाम दुप्पटचं उदाहरण असेल तर लक्ष ठेवा याच्यावर, दाम दुप्पटचं उदाहरण असेल तर 100 घ्यायचा आणि 100ला मुदतीने भागायचं 5ने, तर व्याजाचा दर मिळतो आणि व्याजाचा दर दिला असेल तर त्याच्याने भागायचं, मुदत मिळते. चला तिसरा प्रश्न बघा. दर साल दर शेकडा 12 रुपये सरळ व्याजाने श्याम 800 रुपये उसने देतो, तर 5 वर्षानंतर त्याला किती रुपये मिळते? दसा दशे 12 दराने 800 रुपये 5 वर्ष. बघा लक्षात घ्या, पहिल्या उदाहरणासारखं आहे. या 8वरचे 2 शून्य गेले, 8 गुणिले 12 गुणिले 5, तिघांचा गुणाकार करायचा आहे. मग बघा 12 पंचे 60 करा, 60वरच्या 0 घ्या आणि 6चा आणि 8चा गुणाकार करा, 6 8 48, 480 रुपये त्या ठिकाणी त्याला व्याज मिळणार. किती व्याज मिळणार? 480 रुपये त्याला मोबदला त्याचा मिळणार, जर त्याने 800 रुपये सरळ व्याजाने 12 रुपये दराने 5 वर्षापर्यंत कोणाला तरी वापरायला उसने दिले तर. पुढचा प्रश्न, दर साल 18% व्याज सरळ व्याजाने 10,000 रुपये गुंतवले तर दर महिन्याला किती व्याज मिळेल? बघा आता प्रश्न नीट लक्षात घ्या. काय करायचं आहे, 12 रुपये दराने 18 रुपये दराने 10,000 रुपये जर आपण गुंतवले तर किती व्याज मिळेल? तर बघा 10,000चे 2 शून्य गेले, 100 उरले, 100 18ला गुणले 1800 आले, 1800 रुपये एका वर्षाचं व्याज मिळणार. त्याला 12ने भागितलं तर लक्षात घ्या, 12 1 12 उरले 6, ठेवला 0, 12 पंचे 60, 0 0, दर महिन्याला 150 रुपये व्याज त्या ठिकाणी मिळणार. प्रश्न समजला का बघा? त्या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा सरळ व्याज काढायचे एक वर्षाचं. एक वर्षाचं सरळ व्याज काढायचं असेल तर स बरोबर त्या ठिकाणी 10,000 रुपये आपल्याला दिले आहेत, 18% व्याजदर आहे एक वर्ष, म्हणून याला 100ने भागितलं, 2 शून्य गेले, 2 शून्य गेले, 100 गुणिले 18, एका वर्षाचं सरळ व्याज 1800 रुपये. 12 महिन्याचं, म्हणून एक महिन्याचं काढायचं असेल तर याला 12ने भागावं लागेल, 12 1 12, 12 1 12, उरले 6, ठेवला 0, 60, 12 पंचे 60, 0 0, 150 रुपये त्या ठिकाणी दर महिन्याला मिळतील. Option number 3.
पुढचा पाचवा प्रश्न बघा, एका ठराविक रकमेचे एक ठराविक दराने 4 वर्षाचे सरळ व्याज 160 रुपये होते, तर त्याच्या दाम दुप्पट, त्याचे दुप्पट रकमेवर त्याच दराने परंतु 2 वर्षात सरळ व्याज किती होणार? लक्षात घ्या, आता इथं काय म्हटलंय, एका ठराविक रकमेचे, रक्कम बदलत नाही, रक्कम तीच राहते, एका ठराविक रकमेचे एक ठराविक दराने, बरोबर, म्हणजे याचा अर्थ काय, मुद्दल आणि व्याज कायम राहतंय. 4 वर्षाचं सरळ व्याज 160 रुपये आहे, तर त्याच्या दुप्पट रकमेवर त्याच दराने 2 वर्षाचं सरळ व्याज किती असेल? बघा, साधं सोपं विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे शिक्षक बंधू आणि भगिनींनो, एका ठराविक रकमेचं एका ठराविक दराने 4 वर्षाचं सरळ व्याज 160 रुपये होतं. 4 वर्षाचं, त्याच्या दुप्पट रकमेचं किती होणार? 320 रुपये होणार, बरोबर, 320 रुपये होणार. आणि आपल्याला 4 वर्षाचं नाही विचारलंय, 2 वर्षाचं विचारलं म्हणून 160 रुपये होणार. साधा सोपा प्रश्न बघा, काय करायचं लक्षात आलं का तुमच्या? या ठिकाणी आपल्याला काय दिलंय, एका रकमेचं 4 वर्षाचं सरळ व्याज, एक रक्कम आहे, माहीत नाही आपल्याला किती, एक आहे असं समजूया, एक रक्कम 4 वर्ष सरळ व्याज होतंय 160 रुपये, बरोबर. आता ती रक्कम दुप्पट करायची आहे, 4 वर्ष जसं तसं ठेवू समजा आपण, तर सरळ व्याज किती होणार, दुप्पट होणार 320. रक्कम दुप्पट झाली, सरळ व्याज दुप्पट होणार. परंतु आपल्याला 4 वर्ष दिलं नाही, 2 वर्ष दिलंय, म्हणजे याला 2 ने भागा, म्हणजे याला बी 2 ने भागा, किती रुपये येईल सरळ व्याज? 160 रुपये येईल. साधा आणि सोपं तोंडी उदाहरण सोडवायचं होतं बघा, 160 रुपये सरळ व्याज त्या ठिकाणी येणार. पुढचा प्रश्न बघूया. 500 रुपये दराने, 500 रुपयाचे काही दराने 2 वर्षाचे सरळ व्याज 100 रुपये येते, तर त्याच मुद्दलाचे म्हणजे 500 रुपयाचे त्याच दराने 5 वर्षाचं सरळ व्याज किती येणार? 2 वर्षाचं 100 रुपये होते, म्हणजे 1 वर्षाचं 50 रुपये होते, 1 वर्षाचं 50 रुपये होते, गुणिले 5 वर्ष करा, 250 रुपये येणार. ऑप्शन नंबर 3. बघा, अतिशय सोपे उदाहरण आहे सरळ व्याजाचे, अतिशय सोपे म्हणजे तोंडी आपण सोडवू शकतो. कसे सोडवलं लक्षात घ्या. 500 रुपयाचं काही दराने 2 वर्षाचं सरळ व्याज 100 रुपये, 2 वर्षाचं 100 रुपये, तर त्याच मुद्दलाचे म्हणजे त्याच 500 रुपयाचं त्याच दराने, दर तोच आहे, 5 वर्षाचं सरळ व्याज किती आहे? मग बघा इथं काय करायचं, 2 वर्षाचं सरळ व्याज 100 रुपये आहे, 1 वर्षाचं 50 रुपये येणार, मग 5 वर्षाचं किती येणार? 50 गुणिले 5 250 रुपये सरळ व्याज येणार.
सातवा प्रश्न, हरीने त्याचा मित्र अशोककडून 4000 रुपये 2 वर्षासाठी कर्ज घेतले. दर साल दर शेकडा 10 व्याजाचा दर असल्यास त्याला 2 वर्षानंतर अशोकला किती रुपये रक्कम परत करावी लागेल? व्याजासह किती रुपये परत करावे लागतील म्हणजे रास विचारली आहे. मुद्दल आहे 4000, 2 वर्ष मुदत आहे, व्याजाचा दर 10 आहे, 100ने भागावं लागेल म्हणजे 2 शून्य गेले, 40 झाले, 40च्या दुप्पट 80 झाले, 80ला 10ने गुणलं 800 रुपये एका वर्षाचं, 2 वर्षाचं सरळ व्याज किती? 800 रुपये. किती घेतले होते? 4000, 4000 आणि 800, 4800 रुपये परत करावे लागतील. उदाहरण समजलं का बघा. 4000 रुपये मुद्दल आहे, व्याजाचा दर 10 आहे, 2 वर्ष मुदत आहे, भागिले 100, 2 शून्य गेले, 2 शून्य गेले, 40 आणि 10चा गुणाकार 400, 400 गुणिले 2, 800 रुपये व्याज झालं, बरोबर. अधिक मुद्दल होतं 4000 रुपये, म्हणजे 4800 रुपये त्या ठिकाणी त्याला परत करावे लागतील. ऑप्शन नंबर 2 आपलं 4800 रुपये. पुढचा प्रश्न बघा आठवा, दरमहा 1 रुपयावर 202 पैसे ह्या दराने 13,200 रुपये मुद्दलाचे 2 महिन्यांचं सरळ व्याज खालीलपैकी किती? लक्षात घ्या, उदाहरण आता थोडं वेगळ्या पद्धतीने पैशांमध्ये विचारले. दरमहा 1 रुपया, एका महिन्याला 1 रुपया, 1 रुपयावर 2 पैसे व्याज आहे, एका महिन्याला 1 रुपयावर 2 पैसे व्याज आहे, बरोबर. तर 13,200 रुपये मुद्दलाचे 2 महिन्याचं सरळ व्याज किती? बघा, एका रुपयाला 2 पैसे, बरोबर, मग 100 रुपयाला किती होईल? 200 पैसे होईल. म्हणजे 100 रुपयाला 2 रुपये, दसा दशे 2 दराने व्याजाचा दर किती आला? 2 रुपये. किती महिने आहेत? 2 महिने. किती मुद्दल आहे? 13,200. मग बघा कसं सोडवायचं उदाहरण. 13,200 गुणिले व्याजाचा दर 2 रुपये गुणिले 2 महिने भागिले 100. लक्षात येते का बघा काय केलं आपण या ठिकाणी. व्याजाचा दर जो आहे तो 1 रुपयाला 2 पैसे, एका रुपयाला 2 पैसे एक महिन्याला. किती महिन्याला? एक महिन्याला, बरोबर. तर आपल्याला करायचं काय आहे या ठिकाणी 100 रुपये, 1 रुपयाचा व्याजाचा दर नसतो, 100 रुपयाचा असतो दर शेकडा, म्हणून तो 200 पैसे होईल. 200 पैसे म्हणजे 2 रुपये. किती रुपये? 2 रुपये. आता 2 रुपये एका महिन्याला आहे, एका महिन्याला किती आहे? 2 रुपये. तर त्या ठिकाणी 4 महिन्याला किती होणार? आपलं 2 महिन्याला किती होणार? त्याचे दुप्पट, 2 आणि 2 4. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात ठेवा, 2 रुपये झाला तर आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. येते का लक्षात बघा, या ठिकाणी 2 महिने आहे म्हणून याला आपल्याला किती गुणावं लागेल? 12ने भागावं लागेल. 12ने काय करावं लागेल? भागून घ्यावं लागेल. आता हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 132 उरलेले आहेत आपले. 12 1 12, 12 1 12, 12 1 12, 11 2 22, 22 2 44 रुपये व्याज त्या ठिकाणी मिळणार. किती रुपये व्याज मिळणार? 44 रुपये व्याज मिळणार. बघा ऑप्शन नंबर 1. प्रश्न समजला का बघा. दरमहा 1 रुपयावर 2 पैसे, किती पैसे व्याज मिळतं? 2 पैसे. तर 100 रुपयावर किती मिळेल? 200 पैसे. 200 पैसे म्हणजे 2 रुपये, बरोबर. तर 13,200 रुपये मुद्दलाचे 2 महिन्यांचं सरळ व्याज किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे, बरोबर. 44 रुपये येणार का लक्षात घ्या, का 264 रुपये येणार? नीट समजून घ्या बघा. 44 येणार का 200 रुपये, 264 येणार? 132 रुपये. इथं बघा 132 म्हणजे 13,200 हे महिन्याचं व्याज आहे. दर महिन्याला 2 पैसे म्हणजे दर महिन्याला 200 पैसे म्हणजे 2 रुपये दर महिन्याला येत आहेत. 2 महिन्याचं व्याज आहे भागिले 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले. 132 गुणिले 2 गुणिले 4 म्हणजे 4 दुने 8 आणि 4 त्रिक 12, 4 दुने 8 आठशे 8, 3 दुने 6, आपल्या 1 मिनटं, बेदुने 4ने गुणायचे, 4 दुने 8, 4 त्रिक 12, आजच्याला 1, 4 त्रिक 4 1 4 आणि 1 5, 528 रुपये व्याज येणार. 44 नाही, 528 रुपये व्याज येणार. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 9वा. रामने घनश्यामकडून दसादशे 8% दराने 55 रुपये सरळ व्याजाने कर्ज घेतले. त्याने 6 महिन्यानंतर सर्व रक्कम परत केली, तर रामने किती रक्कम परत केली? आता इथं उदाहरण थोडंसं चुकलंय बघा. 555 नाही आहे, 550 रुपये. किती आहे? 550 रुपये मुद्दल आहे. 8% व्याजाचा दर आहे, बरोबर. 6 महिन्यानंतर म्हणजेच अर्ध्या वर्षानंतर, म्हणजे मुदत आहे 1/2 आणि 100. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, बरोबर. बे एक बे, बे चौक 8, 4चा आणि 55चा गुणाकार केला 220, 220 भागिले 10, 1 1 शून्य गेला म्हणजे 22 रुपये व्याज त्या ठिकाणी परत करावं लागेल. किती रुपये? 22 रुपये व्याज. एक मिनटं, 22 रुपये व्याज आणि रक्कम किती परत करावी लागेल? 550 अधिक 22 म्हणजेच 572 रुपये परत करावे लागतील. किती? 572 रुपये परत करावे लागतील. दहावा प्रश्न बघा, 1000 रुपयांवर 10 दशे 10 दराने 146 दिवसांचं सरळ व्याज किती? बघा प्रश्न काय विचारला लक्षात घ्या. या ठिकाणी 1000 रुपयांवर 10 दशे 10 दराने 146 दिवसांचं सरळ व्याज किती? तर इथं काय करायचं आपल्याला लक्षात घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो, 1000 रुपये बरोबर, 1000 रुपये गुणिले 10 व्याजाचा दर 1 वर्ष मुदत भागिले 100. हे 2 शून्य गेले, हा एक आणि हा एक शून्य गेला, व्याज आलं 100 रुपये. एका वर्षाचं व्याज आलं 100 रुपये, म्हणजे 365 दिवसांचं व्याज 100 रुपये आहे. म्हणून याला 365ने गुणायचं आणि 365ने भागायचं आणि 146ने गुणायचं. 25ने भागून घेऊया किंवा 5ने भागून घेऊया. 5 2 10, 0 0. बघा 5 3 7 35, उरला 1, 5 3 15, 73 1 73, 73 2 146, 20 आणि 2चा गुणाकार करा, 40 रुपये व्याज येणार. किती रुपये व्याज येणार? 40 रुपये, म्हणजे ऑप्शन नंबर 1. बघा प्रश्न नीट लक्षात घ्या. या ठिकाणी मुद्दल किती होती, व्याजाचा दर किती होता आणि मुदत किती होती. बघा मुद्दल होती 1000 रुपये, व्याजाचा दर होता 10, मुदत होती 1 वर्ष. 1 वर्षाचं व्याज काढायचं आपल्याला, भागिले 100, हे मिळणार आपल्याला सरळ व्याज. हे 2 शून्य गेले, हा एक गेला, हा एक गेला, सरळ व्याज आला 100 रुपये. एका वर्षासाठी 100 रुपये आहे. मग या 100ला 365ने भागायचं म्हणजे एका दिवसाचं सरळ व्याज मिळेल आणि त्याला गुणिले 146ने गुणलं की आपल्याला 146 दिवसाचं सरळ व्याज मिळणार. याला 5ने भागून घेतलं, 5 2 10, 0 0, 5 3 7 35, 5 3 15, 73 1 73, 73च्या दुप्पट 146, 20 आणि 2चा गुणाकार केला, 40 रुपये सरळ व्याज त्या ठिकाणी मिळणार, म्हणजेच ऑप्शन नंबर 1. 11वा प्रश्न, एका रकमेची 2 वर्षाची रास 5800 रुपये आहे, 5 वर्षाची रास 7000 रुपये असल्यास ती रक्कम व तो व्याजाचा दर काढा. काय करायचं अशा वेळेला बघा, 2 वर्षाची रास आहे 5800, 7 वर्षाची रास आहे आपलं 5 वर्षाची रास आहे 7000, या 7000मधून 5800 रुपये वजा करून घ्यायचे, किती उरले बघा 1200 रुपये, 1200 रुपये उरले. हे आलं मधल्या 3 वर्षाचं सरळ व्याज. मधल्या 3 वर्षाचं सरळ व्याज आलं. 3 वर्षाला 1200 रुपये लागत आहेत. बघा 3 वर्षाचे सरळ व्याज 1200 रुपये आहे. किती आहे? 1200 रुपये. तर एक वर्षाचं सरळ व्याज, एक वर्षाचं सरळ व्याज आलं 400 रुपये. 2 वर्षाचं सरळ व्याज आलं 800 रुपये, बरोबर. 2 वर्षाची रास दिली होती, 2 वर्षाची रास दिली होती 5800 रुपये. याच्यातून 800 वजा केले, 5000 रुपये आलं मुद्दल, 5000 आलं मुद्दल, मुद्दल 5000 या दोघांमध्ये आहे, बरोबर. आता व्याजाचा दर काढायचा आहे. बघा, 2 वर्षाचं व्याज आहे 800 रुपये, मुद्दल आहे 5000 रुपये, बरोबर. व्याजाचा दर माहीत नाही, 2 वर्ष मुदत आहे, भागिले 100, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, 50 दुने 100, 100 याला भागितले म्हणजे 2 शून्य कॅन्सल होतील, हा 100 कॅन्सल होईल. व्याजाचा दर आला 8%, 10 दशे 8% दराने, म्हणजेच 5000 आणि 10 दशे 8. 12वा प्रश्न, 10 दशे 12.5% दराने 1200 रुपये मुद्दलाची दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? दुप्पट 1200 रुपये, मुदत किती बी असो, दुप्पट विचारलाय की नाही, म्हणजे दुप्पट विचारला म्हणजे 100ला 12.5ने भागायचं आहे, एक दशम चिन्ह म्हणजे एक शून्य याच्यावर जाणार आहे, हा 125 झाला, 125 एक 125, 125 आठे किती 1000, म्हणजे याचा अर्थ 8% व्याजाच्या दराने त्या ठिकाणी ती रक्कम दिली असेल. अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी सरळ व्याज या घटकावर आधारित पहिले 12 प्रश्न या ठिकाणी समजून घेतले. अजून 13 प्रश्न आपल्याकडे आहेत, अजून काही प्रश्न आपल्याला असतील तर ते पण आपण बघूया. आज आपण या ठिकाणी थांबूया. उर्वरित प्रश्न आपण पुढील लेक्चरला म्हणजेच शनिवारी दुपारून त्या ठिकाणी अभ्यासूया किंवा संध्याकाळी बघूया. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.